मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर मग आता आहे आपण दुकानात. तर मग आपल्याला मारतात 50 झेरॉक्स आलेले आहे झेरॉक्स मारायला. असंच असतं आमचं रोजचं काम. मित्रांनो, प्रिंट आता सोडतो मी. हा प्रिंट सोडलेले आहेत. प्रिंट आहे पण यायला लागलेल्या आहेत. प्रिंट यायला लागल्यात. झूम करून दाखवतो थोडेसे, तुम्हाला झूम करून दाखवतो. सिंगल प्रिंट आहे ही मशीन, एका सेकंद प्रिंट सोडते. तर मग मित्रांनो, मी जात होतो शाळेत, कारण मला आता आहे शाळा. तुम्हाला होतो 5 वाजता, तर जावा. तर मग मित्रांनो, मी आता आहे दुकानात, कारण आता शाळा सुटलेली आहे. बसलो आता दुकानात निवांत. तर मग आता वाजलेले आहेत 5 वाजून 54 मिनिटं झाले आहेत. दाखवतो. तर मग आता 5 वाजून 54 मिनिटं झाली आहेत. तर मग मित्रांनो, आता काय नाही, व्हिडिओ असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळतो दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तर बाय बाय.